अठरा सात दोन हजार तेवीस रोजी भूमिगत आंदोलन केलं, त्यावेळेस बागुल साहेब आले होते आणि आपल्या रावेरचे तहसीलदार साहेब सुद्धा आले होते. यांनी आमची बैठक बावीस सात दोन हजार तेवीस रोजी लावली होती.
हॅलो,
आम्हाला समजूत घातली. त्यावेळेस महापूर आला होता, ऐनपूर निंबोर रस्त्यामध्ये पूर्ण चक्का जाम झाला होता.
करायचे लोक आपल्या
त्यावेळेस सुद्धा साहेब आजपर्यंत आमचं कुठलंही काम झालेलं नाही, म्हणून आज ही वेळ आमच्यावरती आलेली आहे.
जेवण करून ये.
आता करायचं काय सांगा तुम्ही आम्हाला.
हा
डबल सांगे
हॅलो
पुनर्वसन अधिकाऱ्याचं करायचं काय?
हॅलो हॅलो साहेब, तुम्हीच होते ना, समजुती घातली, तुमच्या शब्दावर आम्ही मान ठेवून आम्ही आंदोलन मागे घेतलं, तरी सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही, म्हणून आम्ही वनवन भटकत आहे.
काहीच करता हा तेच होते. केला आहे.
आता जायचं कुठं? वाली कोण आहे आमचा?
लढा नका, जिवंत देऊ तुम्ही लय त्या इतरनी टाकी देऊ पिरा. लढा नको बारे, लढा नको असं पुसार मला का.
अरे नहीं यार.
त्यांना त्यांची कारवाई झाली, त्याच्यानंतर भूमी अभिलेख विभागाकडून त्याची मोजणीची कारवाई केली.
झाली नाही साहेब ती. बोला सांग रे, बोला बोला, झाला नाही ते.
पुन्हा उपटाचं कारण काय आलं? हे काय पत्र पत्र आहे, तो प्रस्ताव शासनाकडे सहा
ओ काका, हो काका,
ते माहिती ऐकत नाही.
अरे या को अरे पा तू तिकडे नाही करू.
तसं नाही ते, तसं नाही आहे. ते प्रस्ताव आता जिल्हाधिकारी कार्यालयाला गेला आहे.
अय राजू दादा, राजू दादा,
हे बघा,
बावन्न अबचे आदेश झाले का सर? ते वीस घरांसाठी जे प्रश्न आहे ते जे भूमी अधिग्रहणाचे बावन्न अबचे आदेश झालेले आहे का जिल्हाधिकारी?
काय म्हणता?
बावन्न अब संपादनाचे आदेश झालेले का?
नाही नाही नाही, आता भूसंपादनाचा प्रस्ताव नवीन विषय आहे. थांबा एक मिनिट.
एक एक गावाचा घ्या.
भामलवाडीचे दोन विषय आहे. एक एकशे नव्याण्णव घरांचा प्रस्ताव आहे आणि दुसरा वीस घरांचा प्रस्ताव आहे. जो एकशे नव्याण्णव घरांचा सॉरी वीस घरांचा प्रस्ताव आहे त्याला शासनाची मान्यता प्राप्त आहे.
बरोबर. वीस घरांच्या प्रस्तावाला शासनाचा मान्यता प्राप्त आहे आणि ते ज्या घराचं पुनर्वसन आहे ते आपलं आधी झालं असतं, पण ग्रामपंचायतकडून आम्हाला असं पत्र प्राप्त झालं होतं की पूर्ण गावाचं ज्यावेळेस पुनर्वसन होईल त्यानंतर आमचं वीस घरांचं पुनर्वसन करण्यात यावे, बरोबर, असं आम्हाला पत्र प्राप्त होतं. मग त्यानंतर ग्रामपंचायत आम्हाला असं म्हटली की पूर्ण गावाचा प्रस्ताव आता शासनाला तुम्ही पाठवाल तेव्हा पाठवाल, पण आमचं वीस घरांचं तरी पुनर्वसन करून द्या, बरोबर. त्यासाठी त्या गटांच्या पाहणीसाठी आम्ही जे पत्रव्यवहार केला तो तुम्हाला माहितीच आहे. मग त्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली की किती लोक राहतात, त्याच्यात किती शेतकरी आहे, कुटुंब संख्या किती आहे, त्याच्यावरून भू भूखंड किती दिला हे ठरवलं जातं की एखाद्याच्या घरात पाच लोक आहेत की दहा लोक आहेत, किंवा तो शेतकरी होता की बिगर शेतकरी होता, त्याच्यानुसार त्याची भूखंडाची साईज किती होईल ते ठरवता येतं. मग ते आता आमचं सगळं काढून झालेलं आहे. तुमच्या गावासाठी जेवढी जमीन आवश्यक आहे त्याचं त्या दिवशी आम्ही सीमांकन करायला आलेलो होतो. तुमच्या गावात काही सरकारी जमीन आहे का त्याची आम्ही पाहणी केलेली आहे. एक सरकारी गट आहे पण तो पुनर्वसनासाठी जशी त्या योग्य नाही आहे आणि त्या ठिकाणी सौर ऊर्जा प्रकल्प जिल्हाधिकारी कार्यालय.
योग्य नाही.